हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर काल मी जो shopping चा व्हिडिओ टाकला होता माझं ज्वेलरीचं, त्याच्यामध्ये मी सविस्तर सांगितलं होतं की हे कानातलं एक ग्रॅमचं आहे आणि चैन सात ग्रॅमचे आहे. तर बऱ्याच जणांना कन्फ्युजन झालं होतं, तर आता परत सांगते की चैन रुद्राची सात ग्रॅमची आहे, सहा सहा ग्रॅम नऊशे ब्याऐंशी म्हणजे ते सात ग्रॅम झालं. अगदी एक दो आठ नऊ ते काय म्हणतात त्याचा फरक आहे, नाही तर सात ग्रॅम झालं. त्यानंतर एक कानातलं एक ग्रॅमचं आहे. आणि खूप जणांचं बजेट खूपच कमी असतात, कारण काही काही लेडीज आहेत ना त्यांना असे इकडून तिकडून थोडे थोडे साठवून गोळा केलेले पैसे चार तीन चार हजार चार पाच हजार असे असतात. तर तुम्ही तेवढ्या पैशातही तुम्ही हे वालं कानातलं घेऊ शकता. फक्त पाठीमागचा हा जो स्क्रो सोन्याचा आहे ना तो तुम्ही साधा स्क्रो घ्यायचा, साधा म्हणजे पिते त्या पितळेचा नाही तर प्लास्टिकचं घ्या. आणि हे कानातलं पुढचं हे एवढं फक्त ना तुमचं अर्ध्या ग्रॅममध्ये पण होतं, अर्ध्या ग्रॅमपेक्षा पण कमीमध्ये हे होऊन जातं. म्हणजे एक जास्तीत जास्त तीन चार हजारामध्ये तुम्ही सोन्याचं कानातलं घालू शकता. आपण सगळेच खरं सांगू का, आपण डुप्लिकेट कानातलं घालतो, आपल्या कानालाही त्रास होतो. आणि मेन म्हणजे सोन्याचं जर असेल तर आपल्याला सारखं सारखं बदलावं लागत नाही. डुप्लिकेटचं ते कलर गेला परत दुसरं घाला, खरंच त्या त्रास असतो. त्याच्यामुळे मी हे घेतलं आणि अजून एक दोन मी घेईल, कारण की आपल्या कसं मला बाकीच्या ज्वेलरीपेक्षा हातात हे ते ह्याच्यापेक्षा ना जास्त कानातले वेगवेगळे पाहिजेत. मला तेवढंच एक ते आवडतं कानातलं घालायला, तर ते त्याच्यामुळे म्हटलं चला सांगून टाकूया की आपण कितीचं आहे ते. आणि पहिली दुसरी प्रश्न आला होता की जी स्कीम आहे ना मेकिंग चार्जेसची सगळ्या शॉपमध्ये असते का, तर छोट्या शॉपमध्ये नसते, जे छोटे ज्वेलर्सचे दुकान असतात ना त्याच्यामध्ये. हे तुम्हाला भेटेल सराफ सराफांच्यात भेटेल, त्यानंतर तनिष्कमध्ये भेटेल, त्यानंतर मलाबारमध्ये भेटेल आणि सोबत तुम्हाला कला मंदिर हे जे मोठे मोठे येत आहेत ना त्याच्यामध्ये भेटेल, दुसरीकडे नाही. त्यांनी मला वाटतं की छोट्या शॉपमध्ये घेण्यापेक्षा मोठ्या घेतलं ना आपला फायदा असतो आणि खूप स्कीम पण राहतात त्यांच्याकडे. आणि मोडायला जाऊ ना त्यावेळेस तेवढ्याच तेवढेही पैसे भेटतात. तर हे बघा कसलं मस्त असं माझं झाड आलेलं आहे, मनी प्लांट, पाणी नव्हतं, पाणी टाकलं आता त्याच्यामध्ये. आणि काल मी ना इथं मी सिंगल फूट घेतलं होतं shopping ब्लॉगमध्ये, हे वालं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी सांगेन की बसतंय का नाही, तर खूप छान आहे फूट माझं बसलं आहे मशीनला. आणि मेन म्हणजे मी ह्याच्यातून नंतर फिडिंगचे दोन कुर्ते शिवल्या, इतक्या मस्त अशी चेन लागली गेली ना, खूप सुंदर. आणि आता मी लहान मुलींच्या फ्रॉकला पण चेन देईल. आधी माझ्याकडे फूट नव्हतं त्याच्यामुळे मी हुक देत होते, पण आता शक्यतो मी चेन पण लावायचा प्रयत्न करेन, कारण बरेच जण मला चेन पण विचारतात, पण मग फिनिशिंग येत नाही ना ह्या फूटने, त्यामुळे मी हे फूट आता माझ्या घेतले. तुम्हाला आयडिया देते की हे मी पहिल्यांदा दोन तीन मागवले बरोबर बसले नव्हते. काय चुकतं की आपण सर्च करतो फूट आणि जे येईल ते घेतो. तुम्हाला इथं मशीनचं तुम्ही इथं बघितलं ना, इथं एक नंबर असतो फाईव्ह थ्री वन असा, ह्याच्यावरती सुद्धा थ्री सिक्स फाय असा आहे, P three six I L N असा आहे. तर तसं तुम्ही तुमच्या मशीनचा जो नंबर असतो ना तो नंबर तुम्ही सर्च करा फ्लिपकार्टवरती आणि त्या नंबरचं फूट तुम्हाला तिथं मिळून जाईल. दुकानात तुम्हाला नाही मिळणार सेम नंबरचं फूट किंवा सेम फूटही नाही मिळणार.
नाही बसत दुकानातलं व्यवस्थित, तर तेच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर आत्ताच मी रुद्राला घेऊन आले आणि बघा माझे डार्क सर्कल्स आहेत ना खूप वाढलेत. तर ज्यावेळी माझं वजन वाढलं होतं त्यावेळेस हे गाल वर आले होते आणि पूर्ण काळपटपणा निघून गेला होता, पण परत माझे गाल आतमध्ये गेले, पूर्ण वजन जेवढ्याच तेवढं परत जसंच्या तसं झालेलं आहे. आणि माहीत नाही म्हणजे मला ज्यांनी सजेस्ट केलं होतं ना त्यांचं अजिबात वजन कमी झालं नाही, माझं कसं काही कमी झालं काय माहीत. त्यांचं जेवढं वाढलं होतं ना तेवढंच तेवढंच आहे, पन्नास होतं तर पन्नासच आहे आतापर्यंत. आता त्याने एक वर्ष झालं पावडर बंद केली तरी पण नाही कमी झालं, माझंच कमी झालं. बहुतेक मला कामाची एवढी दगदग असते ना त्याच्यामुळेच ओढाताणीमुळे कमी झालं आहे. तर मला ना एक आपल्या महाराष्ट्रातून ब्रँड चालू झाला बघा, निसर्गी ब्युटी केअर यांचा, ज्या जे सोप बनवतात अगदी चाळीस रुपयाला एक सोप आहे स्टार्टिंग प्राईस. आपण घरी जरी हा एक सोप बनवायचा म्हटलं ना तर आपल्याला शंभर ते एकशे वीस एवढा खर्च येतो. तर इतका सुंदर असा वास येतोय ना, तर मला त्यांच्याकडून तीन सोप रिसीव्ह झालेत.
मम्मा, हे काय आहे?
तुझ्यासाठी सोप. तर सगळ्यात पहिला बघा हा मुलतानी मिट्टीचा सोप आहे. ह्याच्यामध्ये काही नाही, फक्त ग्लिसरीन आणि मुलतानी मिट्टी हे दोनच वस्तू आहेत. त्यानंतर हा दुसरा आहे ना गोट मिल्क, जो मी घर सोप सांगितला होता टॅनिंगसाठी, त्याच्यासुद्धा मे गोट मिल्कच होतं फक्त आणि ग्लिसरीन होतं. सेम ह्याच्यामध्ये गोट मिल्क आणि ग्लिसरीन आहे, पण हा सोप त्या सोपलासुद्धा मागे पडेल एवढे ह्याचे छान असे रिव्ह्यू आहेत. त्यानंतर हा पुढचा आहे नीम सोप. ज्यांना पिंपल्स येतात ना त्यांनी हा नीम सोप कंपल्सरी घ्यायचा. ह्याच्यामध्ये फक्त नीम आणि ग्लिसरीन या दोनच गोष्टी आहेत, बाकी काही एक्स्ट्रा त्यांनी ॲड केलेलं नाही आहे. आणि मेन म्हणजे हे हंड्रेड पर्सेंट नॅचरल आणि हँडक्राफ्टेड आहेत, म्हणजे की हाताने बनवलेले सोप आहेत, त्यांनी स्वतः बनवलेले सोप आहेत. तर तुम्हाला जर जा जा तोंड तुझा
मम्मा, हे साबण काय? हे साबण कुणासाठी आहे?
तुझ्यासाठी जा चेहरा तुझा पण. तर तुम्हाला जर घ्यायचे असतील ना तर डायरेक्ट मी लिंक देते खाली, त्या लिंकवरती क्लिक केले की त्यांच्याकडे जेवढे कोणते सोप वेगवेगळ्या व्हरायटीचे वेगवेगळे अवेलेबल आहेत ना ते सगळे लाईननुसार येतील. तुम्हाला जो सोप पाहिजे तो तुम्ही क्लिक करून परचेस करू शकता, पेमेंट करून. खूप सोपी प्रोसेस आहे आणि ट्रस्टेड पेज आहे, माझ्यावर विश्वास ठेवा,
मम्मा, ये ग्रीन और ऑरेंज सोप पकड़ो, मैं व्हाइट से करता हूँ.
माझ्यावर विश्वास ठेवा, ट्रस्टेड पेज आहे, खूप छान आहे. आणि त्यांचा मोबाईल नंबर वाटलाच तर मी अजून टॅग करेन डिस्क्रि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, सोबत क्यू आर कोड स्क्रीनवरती देईल. काय करायचं, क्यू आर कोड स्कॅन करायचं, कुठूनही करा, तुमच्याकडे जे पण स्कॅनर आहे त्याच्यातून करा, गुगल पे ह्याच्यातून, व्हॉट्सअपद्वारे पण तुम्ही स्कॅन करू शकता, व्हॉट्सअपला सुद्धा स्कॅनरचं ऑप्शन आहे, तुम्ही स्कॅन केलं की ते सगळे येऊन जातील. त्यानंतर पुढचं मला ना Handmade ज्वेलरी रिसीव्ह झाली, तर ती बघूया आपण कशी आहे ती. तर सगळ्यात पहिलं आहेत ह्या यू पिना. तर ह्या अशा बघा चार you pin आहेत, ज्या की अशा पाठीमागं अशा यू सारख्या वेणीमध्ये पण आपण टक करू शकतो, अशा ह्या you pin आहेत. आणि खरंच खूप सुंदर असं फिनिशिंग आहे, तुम्हाला बॅकनं पण मी दाखवेन जरा. हे बघा सुंदर फिनिशिंग आहे. आणि चार म्हणजे दोन दोन अशा वेगवेगळ्या कलरच्या दोन दोन असे चार त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर पुढचं आहे ती म्हणजे ही नथ. तर बऱ्याच वेळा काय होतं आपण अशी प्रेसची नथ घेतो पण बरोबर बसत नाही, मग तिचा काहीच फायदा होत नाही. तर आता ही बघूया आपण बसती का बरोबर.
तर हे बघा, ही अगदी एकदमच बरोबर बसली. तर ज्यावेळेस फिनिशिंगचं काम असतं, म्हणजे चांगले व्यवस्थित केलं जातं ना, त्यावेळेस ती नथीसुद्धा बरोबर बसतात.
मम्मा मला साबण दिसलाय.
हां, दिसलाय. त्यानंतर ही आहे अंगठी. हां
मम्मा या या तीनों साबणचे रंग, मम्मा तीनों साबण गळ्याच्या गोले होते.
हां, जा धू जा. त्यानंतर ही अंगठी आहे बघा, खूप सुंदर अशी अंगठी आहे आणि खूप मस्त आहे. मला तर पर्सनली खूप आवडली. कमळा कमळाची अंगठी आहे बघा हे. आणि मेन म्हणजे हे सगळं हँडमेड तयार करणं खरंच अवघड आहे बरं का, हाताने तयार करणं खूप अवघड वाटतंय. त्यानंतर पुढचं आहे मंगळसूत्र. तर हे लॉंग मंगळसूत्र आहे बघा, याचं सुद्धा फिनिशिंग खूप सुंदर आहे. आणि मला हे मोराचे माझ्याकडे बाकीचे आलेले आहेत, मोराचे असे नव्हते, मला हे मोराचं खूप आवडत होतं, तर मी त्यांच्याकडून तेच घेतले. हे बघा, ह्याची लेंथ अशी एवढी आहे. त्यानंतर शॉर्ट पण आहे, शॉर्ट लॉंग दोन्ही आलेले आहेत. आणि शॉर्टला एकच आहे पेंडेंट, तरी असं नाही शिरणार, याला खालून घालावं लागेल. तर हे बघा, शॉर्ट एवढा आहे, माझं जे का सोन्याचं आहे ना तेवढंच आहे, पण खूप सुंदर दिसते. फक्त ड्रेस वेअर केला तरीसुद्धा हे खूप मस्त दिसणार आहे. शॉर्टवालं खूप छान आहे, मस्त वाटतंय. ज्यावेळेस साडी वगैरे नेसेल ना त्यावेळेस तुम्हाला हे घालून दाखवते, छान आहे पण हे. त्यानंतर ह्याच्यासोबतच ह्या सेटचं हे कानातलं आहे, जे की मोराच्याच ह्याच्यामध्ये येतं आहे, ते मोरपिसाच्या डिझाईनमध्ये, आणि हे सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. नेक्स्ट जो कोणता सण असेल ना त्यावेळेस मी हीच ज्वेलरी घालेल, खूप सुंदर आहे. त्यांनी मला गुढीपाडव्यासाठीच दिली होती, ब पण एक दिवस लेट आलं ते. काल गुढीपाडवा सम झाला आणि आज हे पार्सल आलेलं आहे, त्याच्यामुळे नाहीतर मग त्यांनी मला सांगितलं होतं की माझी ज्वेलरी गुढीपाडव्याला घाला, तर असं झालं नाही, त्याबद्दल खरं तर हे. पण तुम्हाला घ्यायची असेल ना तर त्यांचं पेज मी टॅग करते, सोबत मोबाईल नंबर आणि त्यांचे सगळे डिटेल्स देते, तुम्ही डायरेक्ट परचेस करा. खरंच खूप छान सुंदर ज्वेलरी आहे, हँडमेड ज्वेलरी खरंच चांगली असते, अजिबात टोचत वगैरे नाही, खूप छान आहे, अजिबात नाही टोचत आहे, अंगठीसुद्धा टोचत नाही आहे, एकदम इझिली जाते. बघा किती सुंदर दिसते ना. आता मला अशा अंगठ्या खूप आवडायला लागल्यात. तर आज जरा थकल्यासारखंच झालं आहे, आता थोडंसं रुद्र आणि मी थोडं रेस्ट घेतो, थोडंसं झोपतो आणि त्याच्यानंतरच मी आता कामाला लागते. आता वाजले साडेतीन चार वाजत आलेले. तर चला आता मी, आणि आज आमच्या इकडं वातावरण अजिबात म्हणजे इतकंसं पण ऊन नाही पडलं, सकाळपासून ढगाळ वातावरण, त्याच्यामुळे व्हिडिओसुद्धा क्लिअर येत नाही, एकदम अंधारल्यासारखा व्हिडिओ पण येतोय.
मम्मा मम्मा पुरानी बोतल है कि वरना मैं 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 अगली बार बोतल नहीं लाते वही बोतल है.
हां, तर इतकं अंधार पडल्यासारखं झालं ना, आता नक्की सगळी माणसं आजारी आजारी पडणार आहेत, कारण सकाळपासून सूर्य दिसलाच नाही, एकदम ढगाळ वातावरण, ढग आणि थोडं तर पाऊस पण येतोय, म्हणजे ठिपी ठिपी येतोय, असं मोठं नाही पण टिपटिप असं येतोय पाऊस. अचानकच या वातावरणामध्ये बदल झालाय. तर आता तर जोरात यायला लागला. चला तो बाहेर बघूया कसा येतोय.
मम्मा आता कसा येतोय?
थोडा थोडा येतोय.
येतोय का
कुठे?
पाऊस? येतोय
थोडा थोडा येतो.
थोडा थोडासा येतोय. तर तुळशी तर एवढ्या गच्च भरून आलेत ना, रुद्राने फुलं टाकलेत, गच्च एकदम भरलंय तुळशीचं.
मग मम्मा मला भी थोड़ा.
हम्म बा झाडाला पाणी घाल ना थोडं. बघ माती सुकून गेली तरी झाडाला आपल्या पाणी नाही. जा झाडाला पाणी घाल पट. एक इकडनं पण सुकून गेलं हे, जा पानाचं झाड आलंय ते पण.
मम्मा मम्मा फिर फिर तुमने पहले क्यों नहीं बताया?
काय
ते झाड़ा को पानी टाकना टाकना है.
झाडाला पाणी टाकायचंय असं बोल. झाडा को पाणी टाकणार आहे, कसलं टेडं मेडं मराठी हिंदी बोलतो. झाडाला पाणी टाकायचंय असं बोल.
मम्मा मग पहिले बोलायला पाहिजे होतं की झाडाला पाणी टाकायचं आहे.
आता बोलते ना झाडाला पाणी टाकायचंय, मग आता टाक.
फिर मग पहिले का नाही बोलला?
हा ठीक आहे चल. हे बघ तिकडं आरशामध्ये आपण दिसतोय दोघं.
मम्मा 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 पे- मम्मा पहले पाउस धीरे धीरे बढ़ते जाएगा, फिर बहुत बड़ा तूफान आएगा.
हम्म. हा नाही बघ सदाफुली सुद्धा सुकली, तिची पानं बघ कशी झालेत. जा पटकन सगळ्या झाडांना पाणी टाक गच्च भरून. थेंब थेंब पाऊस येतोय.
मग आता पाऊस वाढून जाईल.
हा. तर आज मला एक असा ड्रेस कटिंग करायचा आहे की त्यांचा ड्रेस आधीच गेलेला आहे. तर जो लाल साडी होती ना तशी पैठणीमधली, तर ड्रेस बरोबरच झाला होता, पण त्यांनी घालताना तो ड्रेस फिसकला आणि मग काय ऑप्शनच नव्हता, मला दुसरा शिवून देणं गरजेचं होतं. खरं तर त्यावेळेस ना रेट थोडे ड्रेसचे कमी होते, पण ठीक आहे. आता त्या बोलत होत्या की हवं तर तुमचे जे वाढीव चार्ज असतील ते घ्या, असं काही नाही की तुम्ही त्याच पैशामध्ये दिला पाहिजे वगैरे. तर आता बघू, मी त्यांना म्हटलं जाऊ दे काय, आता आपल्याकडून जर चूक झाली तर आपल्याला ते निस्तरावे लागते. आता बघा बिझनेस म्हटलं की कधी फायदा असतो कधी तोटा असतो, असं तर चालतंच. तुम्हाला ना आज मी एक गोष्ट सांगते, आपण बऱ्याचदा असं काय करतो माहीत आहे, मी सुद्धा स्टार्टिंगला असं करायचे की आपल्याला एखादी गोष्ट आपण ऑनलाईन घेतो आणि आवडलेली असते, पण आपल्याला वाटतं नको ही नको, आणि म्हणून आपण काय करतो माहिती आहे, रिटर्न देतो. तर अशा वेळी काय होतं माहिती आहे का, जो समोरचा ज्याचा जो वस्तू असते ना त्याचा जो डिलिव्हरी चार्ज त्याने भरलेला असतो शंभर दीडशे रुपये काय, तर तो त्याला डबल द्यावा लागतो ज्यावेळेस ते रिटर्न जातं ना प्रोडक्ट त्यावेळेस. त्याच्यामुळे मग शक्यतो ना आवडलं नसेल तरच रिटर्न करायचं. आवडलं आहे, क्वालिटी पण चांगलं आहे आणि तरी पण मुद्दामहून रिटर्न करायचं असं अजिबात करायचं नाही. शेवटी कसं आहे, देव सगळं बघत असतो आणि आपण जे करतो ना तसं आपल्याला भोगावं पण लागतं. त्याच्यामुळे तर आता मी या त्यांचाच ड्रेस शिवत होते, डबल आहे त्यांचा ड्रेस, आधी मी दिलेला होता. ह्यावेळेस त्यांना थोडं थांबवलं होतं कारण मला गुढीचं काम होतं तर लेट झाला. तर आता म्हटलं चला त्यांना कटिंग करून देऊया. तर मी त्यांच्यासाठी ही साडी सिलेक्ट केली. खरं तर ही साडी खूप छान आहे आणि म्हणजे फॅब्रिक पण खूप छान आहे. ते आता पैठणी मी पूर्णपणे बंद केली, कुणालाही मी ते देत नाही आहे. हवं तर थोडीशी महागडी म्हटलं घेऊया हजार रुपयेपर्यंत, आणि समोर तसा रेट सांगूया, पण हलका कपडा घ्यायचा आणि परत ते फिसकतोय वगैरे असला तापच नको डोक्याला, म्हणून मी ती पूर्णपणे बंद करून टाकली ती साडी. आणि सुरुवातीला मला छान येत होत्या, पण नंतर नंतर खूप खराब क्वालिटी आली. सुरुवातीला मी ज्यांना शिवून दिले त्यांचं काय मला कंप्लेंट नाही आली, त्याच्यामुळे मग मी ते कंटिन्यू ठेवलं. पण नंतर मला आत्ता आत्ता कंप्लेंट यायला लागल्या, मग त्याच्यानंतर मी ते फॅब्रिक बंद केलेलं आहे पूर्णपणे. आणि आता माझ्याकडच्या दुसऱ्या साड्या फक्त राहतील आणि त्याचंच आता मी इथं बघा कटिंग करून घेते. तर आता बघा आता कसं होतंय तसं. तर चला आता परत एकदा मला तुमची मदत हवी आहे, कारण की आता बऱ्यापैकी बघा आता फक्त ड्रेसच्या ह्या काय ऑर्डर असतील ना तेवढ्याच राहतील. गुढीमध्ये होतं त्यावेळेस खूप बिझी राहत होतं. तर आत्ता कोणता सण लेटेस्ट म्हणजे आता कोणता सण येतोय त्याच्या रिलेटेड आपण काय अशी वस्तू बनवू शकतो ते मला नक्की कमेंट करून सांगा. मी चेक करते, पण आता काही नाहीच आहे. पुढच्या महिन्यामध्ये सा आता डायरेक्ट व वटपौर्णिमाच येते आणि वटपौर्णिमेसाठी फक्त आपण ओटीची पिशवी आणि ताटावरचा रुमाल या दोन गोष्टी तर आपल्या राहतीलच, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो वटपौर्णिमेसाठी मला नक्की कमेंट करून सांगा. जूनमध्ये आहे पण मी आता सुरुवात करते, जेणेकरून कसं आहे ना ऑर्डर पोचल्या पाहिजेत, म्हणून आता दीड दोन महिना आधीच सर्व तयारी करून ठेवायची असं माझं आता प्लॅनिंग आहे. तर मला नक्की ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये भरपूर साऱ्या कमेंट करा की आपण काय करू शकतो, काय नवीन आणू शकतो, नवीन काय बनवू शकतो. तुमच्याकडे काही आयडिया असतील तर मला नक्की सांगा, जेणेकरून मला त्याचा फायदा होईल आणि तुम्हालासुद्धा माझ्याकडून अशा छान वस्तू बनवून घेता येतील. तर ते मला नक्की सांगा आणि तुमचा आशीर्वाद तर आहेच. खरंच मला बऱ्याच वेळा तुम्हाला thank you बोलायचं असतं पण राहून जातं. आज मी आभार मानते सगळ्यांचे की तुमच्यामुळे मी खरंच खूप म्हणजे माझं छान चाललं आहे आणि जॉब करून मी जेवढे पैसे नसते कमवले, आता मी जरी जॉब केला असता, खरं तर जॉबला परमिशनच नव्हती घरून पण आणि ह्यांची पण परमिशन नव्हती जॉबसाठी, कारण की मी जरी जॉब केला तर मला कंपनीतच जॉब करावा लागणार होता आणि कंपनीचा जॉब म्हणजे ते दिवसभर, मग रुद्राकडे बिलकुल लक्ष नाही, सकाळी आठला जा संध्याकाळी आठला या किंवा साडेसहा सात असं राहते शिफ्ट, त्या त्या रिलेटेड तसं राहतं. मग ते नव्हतं मला पॉसिबल होत आणि मी तिथूनही जास्तीत जास्त पंधरा ते वीस हजार रुपये कमवू शकले असते. पण माझा आता ह्या आता जे माझं सुरू आहे ना त्याच्या रिलेटेड मी चांगले पैसे कमवते, ते तर मी तुम्हाला शेअर केलेलंच आहे, पण बऱ्यापैकी चांगलं. आता कष्ट खूप आहेत बरं का, मी खरं खरं सांगते तुम्हाला, सगळ्यांना फक्त पैसेच दिसतात. माझे जे कलिग्स म्हणा, चुलत बहीण भाऊ हे ते आपल्याकडे ज्यांच्याकडे ज्यांच्या आपल्याकडे व्हॉट्सअप नंबर असतात ते माझे मी टाकलं ना की असं हॅप्पी कस्टमर वगैरे, तर मला लगेच कमेंट येतात की तुझे असे किती हॅप्पी कस्टमर आहेत, किती जणांना तू हॅपीली हे करते वगैरे. आणि आता ते सगळ्यांच्या खरं तर डोळ्यामध्ये यायला लागले, पण आता काय आपलं काम आहे, जळणारे जळतच राहणार आहेत. आणि खरं खरं सांगते, माझ्या जे जवळचे वगैरे आहेत ना ते मला विचारतात सारखं, मी जे फोटोज टाकते त्यांना ते ड्रेस आवडतात ना स्टेटसचे, तर मला विचारणार की आमच्यासाठी काही कमी. अरे तुम्ही काही कोण लागून गेला, तुम्ही तुमच्यासाठी कमी, मग हे माझे यूट्यूबरचे व्हिडिओ बघतायत, उलटा त्यांचा मला काहीतरी फायदा आहे, ते मला माझं छान मला रिस्पॉन्स देतात, माझा मला हे करतात, सपोर्ट करतात, उलटं त्यांना फ्री दिलेलं चांगलं, पण तुम्हाला का मी फ्री देऊ? म्हणजे मला खरंच अजिबात कळत नाही अशा लोकांचं. मला डायरेक्ट विचारतात की आम्हाला काही कमी आहे का, आणि मग मी म्हटलं ना नाही, सेमच रेट राहील, तर मग ऑर्डर करत नाही. माझे ड्रेस इतके आवडत आहेत सगळ्यांना, इतक्या माझ्या गुढीच्या साड्या आवडल्या सगळ्यांना, सगळ्यांनी नुसतं छान छान कमेंट केले, पण घेतली कुणी नाही, फक्त विचारपूस केली, कारण की त्यांना असं वाटतं आम्ही जर हिच्याकडून घेतली तर हिला पैसे मिळतील वगैरे, तर असं काही नसतं बघा. जवळचे आपल्या ओळखीतली लोकं कधीच आपल्याला सपोर्ट करत नाही, कधी म्हणजे कधीच. ते नेहमी आपल्यावरती जळतच राहणार की बाई ही किती पुढे चालली वगैरे, असं त्यांना वाटत राहतं. आणि हे माझा रिअल एक्सपिरियन्स आहे, मी ह्याच्यावरती सुद्धा एखादा छानसा छोटासा ब्लॉग टाकेन बनवून सेपरेट, म्हणजे मला काय काय सगळं फेस करावं लागलं ते सुद्धा मी सांगेन. पण मला असं वाटतं की कसं आहे ना, जवळचं असो नाही तर बाहेरचं असो, तुम्ही तुमचं काम आहे इमोशनमध्ये आणून चालत नाही. बऱ्याचदा काय होतं, आपण म्हणतो की ही जवळची आहे तर हिला थोडंसं कमी पैसे करूया, तसं अजिबात करायचं नाही तुमचा जर बिझनेस चालवायचा असेल तर. आणि मी आता दीड दोन महिन्यापासून, म्हणजे मी पहिल्यांदा जेव्हा धोका खाल्ला त्याच्यानंतर मी तसं केलं आहे, आणि त्याच्यानंतर माझं अकाउंट बऱ्यापैकी चांगलं बॅलन्स आहे, नाहीतर मग खूप बॅलन्स मी काम कष्ट करायची माझ्या अकाउंटला पैसेच नसायचे. मग मी विचारायचे की एवढे मी ऑर्डर घेते तरी माझ्या अकाउंटला पैसे नाही. पण त्याच्यानंतर मी इमोशन्स आधी अजिबात मध्ये आणले नाही आहेत, फक्त काम एक एक काम, आणि समोरच्याला मी फक्त माझा कस्टमर इथपर्यंतच त्याच्यासोबत नातं ठेवते, त्याच्यापेक्षा जास्त नाही. कारण रिया कलिग्स वगैरे असतील ना, आपण म्हणतो कशाला यांच्याकडून घ्यायचे वगैरे, तर असं अजिबात करू नका. तर चला आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते, आवडला तर लाईक करा. चलो बाय.